बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू।
Happy birthday to you.
ओहो।
Happy birthday to you.
आहा।
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
वाढदिवस आज खरं म्हणजे हा 68वा वाढदिवस आहे, 69 लागला आता. पण मी म्हणतो की इथे सागर अपार्टमेंट आल्यापासून माझे प्रत्येक वाढदिवस स्पेशल होतो. हा चौथा वाढदिवस आहे आणि जी फॅमिली आता निर्माण झालेली आहे, फॅमिली तर आहेच पहिल्यापासून, पण त्या फॅमिलीसोबत कधी फोटो निघत नाही, सेलिब्रेशन होत नाही. पण इथे आल्यापासून प्रत्येक वेळी चौथा वाढदिवस इथे साजरा होतोय, कारण आम्हाला येऊन अजून 4च वर्ष आलेले आहे आणि खरोखर खूप आनंद वाटतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे काही होतंय ते मनापासून होतंय, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे असं काही वाटत नाही की बा काहीतरी कृत्रिमपणा चालू आहे वगैरे वगैरे. त्यामुळे सगळे आमचे बाळा वगैरे सगळे, माझी मुलगी, माझा मुलगा, आई आमची, सगळेजण एवढ्या आनंदाने सगळं साजरा करतात की खूप खूप आनंद होतो. सगळ्यात महत्त्वाचं लेकांनी म्हणजे असं म्हणावं लागतं, पोरांना आईवडिलांची काळजी असते तसं म्हणावं लागेल. माझी बायको म्हणून म्हणून थकली की ते उपरणं घालत जा, मी घातलं नाही कधी. हा घेऊन आला तर ते घालावंच लागेल. गॉगल घेऊन आलाय, टोपी घेऊन आलाय, कारण मी टोपी वापरत होतो, मला ते रुमाल बांधायची सवय आहे. पण मुलाने सगळं आणल्यामुळे आता ते आवर्जून घालावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हाईट शर्ट उन्हासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे, जो माझ्याकडे खरंच नव्हता. बाकीचे सगळे सोबर ड्रेसेस सगळे होते, पण व्हाईट शर्ट नव्हता. त्यामुळे आता आणखी आनंद आहे, खूप छान वाटतं.
या वर्षी म्हणजे हा वाढदिवस जो आहे, आमच्या घरामध्ये लक्ष्मी पण आलेली आहे, त्यामुळे दुग्ध शर्करा योग म्हणता येईल या वाढदिवसाचा. आणि तो वाढदिवस खास सूर्यवंशी परिवार नेहमीप्रमाणे साजरा करतो त्याप्रमाणे साजरा केलेला आहे. अति उल्हासात हा वाढदिवस साजरा होतो. मुलं आवर्जून वाट बघत असतात बाबांच्या वाढदिवसाची. कालपासनं, परवापासनं ते मागे लागले, बाबा आम्हाला तुमचा बर्थडे करायचा आहे.
तयारी पण सुरू होती.
सगळी तयारी सुरू होती, फुगे फुगवले मुलांनी आणि दरवेळेला ते आनंदाने अति उल्हासात बाबांचा वाढदिवस साजरा करतात. खूप छान, मनापासून खूप छान वाटतं आम्हाला, अतिशय आनंद होतो. बाकीचा परिवार तर आमचा लांब आहे आमच्यापासनं, पण हा परिवार आवर्जून लक्षात ठेवून सगळं आमच्या आनंदात सहभागी होतो, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.